गंगापूर धरणातून जायकवाडीला पाण्याचा विसर्ग करण्यात आल्यानं सर्वच पक्षीयांनी धरणावर तीव्र आंदोलन छेडलं होतं. तसेच सत्ताधारी आमदारांच्या घरासमोर घंटानाद आंदोलन देखील केलं. तरी देखील पाण्याचा विसर्ग सुरूच ठेवण्याचे आदेश न्यायालयानं दिल्यानं पाणी प्रश्नासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेण्यात आली होती. या बैठकीस जिल्ह्यातील आमदार आणि महापौर उपस्थित होते. यावेळी पाणी प्रश्नासंदर्भात सूचना करण्यात आल्या. बैठकीवर बहिष्कार टाकल्याचं दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवाळ यांनी सांगितलं.
आपल्या सरकारनं हायकोर्ट, सुप्रीम कोर्टात जे काही शेतकऱ्यांची बाजू, ह्या विभागातल्या शेतकऱ्यांची बाजू, मग तो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, जनावरांच्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, ह्याच्या जे काही बाब ज्या पद्धतीनं सेन्सिटिव्ह बनवायला पाहिजे होती तशी न बनवल्यामुळं कदाचित सुप्रीम कोर्टानं आपल्या विरोधात निकाल दिला आहे आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी बहिष्कार टाकला आहे. उद्या MWRR एक समोर एक हिअरिंग आहे, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही जातो. आणि हा असा प्रकार जर समजा हा पुढे चालू राहिला तर आम्ही सगळे अगदी उपोषण करणार आहोत. तर साखळी उपोषण असेल म्हणा किंवा आमरण उपोषण करण्याची सुद्धा आमची तयारी राहील.
नाही, पण हायकोर्टाच्या ऑर्डर असल्यामुळे उपोषणाचा काही उपयोग होणार नाही. तुम्ही हायकोर्टामध्ये आपले लोकप्रतिनिधी कमी पडले असं तुम्हाला वाटत नाही का?
म्हणजे कायदेशीरच लढायचं म्हणजे म्हणूनच आमचं म्हणणं आहे का सरकारनं ज्या पद्धतीने लढायला पाहिजे होतं त्या पद्धतीने त्यांनी ते मुद्दे फीड केले नाही म्हणून अपयश आले.
कायदेशीर लढाई.
म्हणून आम्ही आज मिटिंगचा सुद्धा निषेध केला आहे.
शासनानं नीट बाजू मांडली असती तर आज असं अपयश आलं नसतं, अशी खंत इगतपुरीच्या आमदार निर्मला गावित यांनी व्यक्त केली.
की ही जी मिटिंग या ठिकाणी बोलवली होती, तर आम्ही सर्व लोकप्रतिनिधींनी हे शासनाच्या विरोधात खरं तर म्हटलं तर आम्ही हा बहिष्कार टाकला, कारण की ज्या पद्धतीने आता आपल्या जिल्ह्याचं असेल किंवा नगर जिल्ह्यातले असतील जे मुद्दे आहेत, शेतकऱ्यांच्या पिण्याचं पाणी असेल, शेतीचं पाणी असेल, या सर्व पाण्याच्या बाबतीमध्ये व्यवस्थितरित्या नियोजन करून शासनाने ते सर्वोच्च न्यायालयात मांडले पाहिजे होते. आज जो काही निकाल झालेला आहे, ठीक आहे, सर्वोच्च न्यायालयाचा माननीय कोर्टाचा आम्ही अवमान करणार नाही, कारण शेवटी हायकोर्टाचे जे निर्देश आहेत किंवा आदेश आहेत त्याचं निश्चितपणानं पालन आम्ही करणार आहोत. पण आमचं दुर्दैव असं आहे की शासनाने ज्या पद्धतीने बाजू मांडली पाहिजे होती की पाण्याचं व्यवस्थितरित्या नियोजन, कारण की आजच्या घडीला जर बघितलं तर धरणांमध्ये जो पाणीसाठा आहे त्याचं टक्केवारी निश्चितपणानं मागच्या वर्षापेक्षा यावर्षी कमी आहे आणि त्यात आधी पाणी सुटलं गेलं आणि मग आता म्हणजे जे पाणी आता निघून गेलं त्या पाण्याचं लावून आमच्या जिल्ह्यांवर अन्याय होणार असेल तर हा खूप मोठा एक शासनाने आमच्या या जिल्ह्यावर अन्याय केलेला आहे. आणि पाण्याचं व्यवस्थितरित्या नियोजन जर आधी केलं असतं, आकडेवारी तुम्ही व्यवस्थित दिली असती.
आधीच शहरात 20% पाणी कपात केली आहे. त्यात पाण्याचा विसर्ग केल्यानं जनता उद्रेक करेल असं मत महापौर अशोक मुर्तडक यांनी व्यक्त केलं.
नाशिकच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होणार आहे आणि आम्ही आता त्याच्या आधीच आम्ही 20% पाणी कपात केलेलं आहे, एक टाइम पाणी ठेवलेलं आहे आणि जर एक दिसाड जर पाणी गेले तर नाशिकची जनता ही उद्रेक करेल आणि त्याचे सर्व परिणाम शासनाला किंवा संबंधित प्रशासनालाच भोगावे लागतील. नागरिकांना पिण्याला पाणी मिळणं हा पहिले प्रायोरिटीचा प्रश्न आहे आणि तो सुटला पाहिजे. 6 महिने पाणी पुरायला पाहिजे, ते पाणी जायकवाडीला सोडल्या गेलेलं आहे. याकरिता उद्या त्यांनी MWRR कडे मीटिंग ठेवलेली आहे सर्व संबंधितांची, ज्या याचिकाधारकांची, तर त्याच्यात आम्ही स्वतः पार्टी होणार आहे, महानगरपालिका, स्थानिक आमदार आणि आम्ही सर्व त्यांना सांगणार आहे का बुवा हे तुम्ही पाणी जे सोडायचं आहे त्याचा त्वरित बंद करावं, कारण त्यांच्या हातामध्ये हायकोर्टाने सांगितलं की बुवा MWRR जी जे काही हे घेणार तो हायकोर्टाने त्यांना बाधित ठेवलेला आहे.
पाणी प्रश्नासंदर्भात MWRRशी चर्चा करणार आहे अशी माहिती उपमहापौर गुरमीत बग्गा यांनी दिली.
आणि जो MWRR यांनी निर्णय घेतला आहे तो चुकीच्या आधारावर घेतलेला आहे, कारण प्रश्न पिण्याच्या पाण्याला कोणाचाही विरोध असायचं कारण नाही. औरंगाबादच्या माणसांना पिण्याचं पाणी मिळालंच पाहिजे, परंतु त्यांची रिक्वायरमेंट 4.81 असताना आणि त्यांच्याकडे 5 TMC पाणी असताना तुम्ही गंगापूरचं पाणी देताय हे बरोबर नाही. इतिहासात पहिल्यांदा गंगापूरचं पाणी चाललेलं आहे, त्यामुळे ही कायदेशीर लढाई उशीर झाला नाही, हा निर्णयच अकालनीय झालेला आहे. हा निर्णय असा कधीही आजपर्यंत झालेला नाही आणि याचं कारण हायकोर्टाने जे सांगितलंय, सुप्रीम कोर्टाने जे सांगितलंय की पिण्याला दिलंच पाहिजे, पण पिण्याची किती रिक्वायरमेंट आहे ती कन्फर्म केली पाहिजे.
ते बघून
आणि म्हणून उद्या MWRR यांनी घेतलेलं आहे, त्यात महापालिका त्वरित पार्टी होती आणि महापालिका आमची रिक्वायरमेंट. कारण प्रश्न असा आहे की समान न्याय वाटपामध्ये जायकवाडीमध्ये कमी पडलं तर नाशिकचं द्याल, पण नाशिकला कमी पडल्यावर नाशिकला कुठून येणार आहे? ही असमानता आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की जिथं मुबलकता असते तिथल्या सिस्टीम तशा तयार झालेल्या असतात, त्यामुळे इथलं पीक द्राक्ष आहे, तिथलं पीक ऊस आहे आणि मग एवढं 9-10 TMC पाणी हे पिण्याला जर लागत नसेल तर ते कुठं वापरणार आहात याचा हिशोब आहे.
आवश्यक तितकंच पाणी जायकवाडीला सोडावं असं आवाहन बैठकीप्रसंगी आमदारांनी केलं. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन गायकवाड, नाशिक.